आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकणात देखील उभ्या राहत आहेत वारकरी शिक्षण संस्था. लोटे येथे उद्घाटन. संत तुकाराम महाराज यांचे वंशज पुरुषोत्तम मोरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम. आध्यात्मिक व वारकरी शिक्षण मिळणार मोफत. कोकणात देखील वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्था आता उभ्या राहू लागल्या असून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे लोटे वसा औद्योगिक वसाहत परिसरात आज श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्ती धाम सेवा संस्थानतर्फे आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाचा प प्रारंभ करण्यात आला. कोकणात आध्यात्मिक व वारकरी शिक्षण आता मोफत मिळणार आहे. यासाठी संत ज्ञानेश्वर जीवनमुक्ती धाम सेवा संस्थातर्फे लोटे परशुराम येथे आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाचा प्रारंभ ह भ प पुरुषोत्तम मोरे व माणिक मोरे तसेच उद्योजक कैलास नंदा यांच्या उपस्थित झाला. या माध्यमातून अनाथ, निराधार, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्था अध्यक्ष भगवान कोकरे यांनी पत्रकारांना दिली. लोटे येथील गुरुकुलात संस्थेतर्फे पूर्वीपासून गोशाळा चालवली जाते. याच परिसरात आता आध्यात्मिक वारकरी गुरुकुल सुरू केले जात आहे. महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे संपर्क प्रमुख ह भ प जालिंदर काळोखे पाटील, विजय जगताप, रुपेश राजशिर्के, भागवत भारती, ज्ञानेश शिगवण, प्रकाश सोलकर, विष्णू सोलकर, किशोर चौगुले, ज्ञानेश्वर रामाने, राजेंद्र राजशिर्के, गणपत येसरे, पांडुरंग रेवाळे, शिवाजी पालांडे, दत्ताराम आंबरे, शशिकांत महाडिक मोगरे, प्रसाद दळवी पालकर, जनार्दन आंबरे आदी वारकरी संप्रदायातील सदस्य उपस्थित होते. जिल्ह्यातील कीर्तनकार, गायक, पखवाजवादक उपस्थित राहणार आहेत. गुरुकुलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासह आध्यात्मिक शिक्षण, निवास व्यवस्था, जेवण, अन्य सुविधा मोफत उपलब्ध केल्या जाणार आहेत. गरजू विद्यार्थ्यांना शाळा व महाविद्यालयात प्रवेश घेऊन शालेय शिक्षणासह हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, तबला, शास्त्रीय गायन, वारकरी चाली, रामकथा, भगवद्गीता, संत चरित्र, शिवशंभू व शिवचरित्र, शिवकालीन युद्धकला, हार्मोनियम, पखवाज वादन शिकवले जाणार आहे.
जगद्गुरू तुकोबाराय माऊलींनी या वारकरी संप्रदायाचा पाया आणि कळस झाले. वारकरी शिक्षण संस्था म्हणजे राम आणि कृष्ण, रामाची नैतिकता आणि कृष्णाचं ज्ञान जे आचरून जगाला सांगण्याची परंपरा, ती जे सगळं चांगलं आहे ते वारकरी संप्रदायात आहे आणि ते या संस्थेतून मिळावं म्हणून.
हॅलो, जरा विनंती आहे, वेळ खूप झालेला आहे, जवळपास भोजनाचीच वेळ झालेली आहे, परंतु
भगवान महाराज कोकरे यांनी जी आध्यात्मिक वारकरी शिक्षण गुरुकुल संस्था सुरू केली त्याचा शुभारंभ होतोय आणि कोकणामध्ये अशा अनेक संस्था होऊन इथल्या कोकणवासियांना, तरुणांना आणि सगळ्या विद्यार्थ्यांना या
या सोहळ्यामध्ये.
या, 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 या.
गुरुकुलातून लाभ मिळावा आणि संतांना अभिप्रेत असलेली पिढी पुढे घडावी आणि ह्या वारकरी संतांचा वारसा आणि वसा त्यांनी पुढे चालवावा ही शुभेच्छा.
सगळ्यात महत्वाचं, कोकणात एक आदर्श संस्कारमय पिढी निर्माण व्हावी, महाराष्ट्रात आदर्श कीर्तनकार निर्माण व्हावे आणि आतापर्यंत कोकणाचं योगदान हे प्रत्येक क्षेत्रात आहे, पण वारकरी संप्रदायात सुद्धा तशाच तऱ्हेने तितक्याच ताकदीचं असावं. आमचा संपूर्ण कोकणाचा वारसा आजपर्यंत कोकण दिंडीने गेली दीडशे वर्ष जपलेला आहे आणि ते वारसा चालवणारे चांगले चांगले कीर्तनकार पुढे तयार व्हावेत, अभ्यासू मुलं तयार व्हावीत, धर्मसंस्कार व्हावेत, त्यांना चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणांची जाणीव व्हावी, आमची संस्कृती काय आहे, आमची विरासत काय आहे, आमचं राष्ट्र काय आहे, हे सगळं कळावं मुलांना. म्हणून शस्त्र आणि शास्त्र या दोघांची सांगड घालून या ठिकाणी एक आदर्श पिढी तयार करणे. गांधर्व महाविद्यालय यांच्या अंतर्गत शास्त्रीय संगीत शिकवलं जाईल. जगद्गुरु तुकाराम महाराज कीर्तन विश्वविद्यालय, भारती विद्यापीठ पुणे यांच्या मार्फत या ठिकाणी कीर्तन विशारद ही सुद्धा पदवी दिली जाईल आणि त्याच्यात शास्त्री वगैरे अशा संस्कृतीतल्या पदव्या सुद्धा या ठिकाणी प्रदान करता येतील. गोमातेच्या सानिध्यात निसर्गरम्य ठिकाणी हे गुरुकुल या ठिकाणी आज आमचे परम आदरणीय देहूचे तुकोबारायांचे वंशज, पालखी सोहळ्याचे प्रमुख आदरणीय माणिक महाराज मोरे आणि तुकोबाराय यांचे प्रमुख आणि विश्वस्त अध्यक्ष तुकाराम महाराज संस्थान देहू यांचे पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी आज हे अनावरण केलेलं आहे. तसेच आमच्या परिसरातील कोकण दिंडीचे प्रमुख मंगेश महाराज राजे शिर्के, नामदेव महाराज हरड, इतर सर्व मंडळी या कार्यक्रमाला बहुसंख्य वारकरी संप्रदायास एकवटला होता आणि वारकरी संप्रदायातल्या ज्या प्रमुख सगळ्या संघटना आहेत त्या सुद्धा आज या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आज आपण पाहताय. रामकृष्ण.